मन धागा धागा जोडते नवा. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, मनोजची आई लीनाला सांगत असते, अगं तुलाच आता सावरायला पाहिजे, तुलाच मनोजला काहीतरी सांगायला पाहिजे व त्याला धीर द्यायला पाहिजेस. या संकटातून तूच त्याला बाहेर काढायला पाहिजेस. आपल्या घरातला व्यक्ती अशा संकटामध्ये असेल तर त्याला लेडीजच सावरून देतात आणि तू तशी केलेली आहेस, त्याला सावरले आहेस, प्रत्येका वेळेस खूप मदत केली आहेस. आताही त्याला तसंच कर, धीर दे आणि सावर त्याला, म्हणजे तो ठीक होईल. लेना म्हणते, हो पण हे सर्व असं कसं झालं, काय झालं? हे सर्व आनंदीमुळेच झालं आहे. आनंदीची आई म्हणते, अगं तू असे का बोलतेस बरं, आनंदीला का दोष देतेस? आनंदी तर तिला चांगलंच केलं आहे ना, पुरावे शोधले तिने आणि मनोजला तिने जेलमधून बाहेर काढला आहे. आनंदी म्हणते, हो पण आता मला मनोजला सावरायलाच पाहिजे काही बी करून, मी त्यासनी अशा अवस्थेतून बाहेर काढेनच. इकडे आपण पाहतो सुधा विचार करत बसलेले असते व म्हणत असते, सार्थक हॉस्पिटलला गेला आहे पण अजून आलेला नाही, इतका वेळ का गेलेला असेल बरं तो? तेवढ्यात तिथे वृंदा येते व विचारू लागते, काय झालं, काय विचार करत बसले आहेस? सुधा सांगू लागते, सार्थक गेला आहे हॉस्पिटलला डेड बॉडी ओळखण्यासाठी, कुणाची आहे ते पाहण्यासाठी. तेवढ्यात वृंदा म्हणते, ते आनंदी तरी नसेल ना, तसं झालं तर फार अवघड व्हायचं मग. तेवढ्यात तिथे सार्थक येतो व म्हणू लागतो, ती आनंदी नाहीये, मी जाऊन पाहून आले आहे तिथे आता. पण आनंदी कुठे आहे, का गेले आहे याचा तरी आता शोध घ्यावाच लागल. आणि ती अशी करणार नाही, न सांगता घरातून जाणार नाही. तिला नक्की कोणी काहीतरी बोललेलंच असेल आणि ते घरातील व्यक्ती बोलले असेल, मला असं वाटत आहे. कारण आनंदीने डिवोर्स पेपरवरती साईन केले व ते कपाटामध्ये ठेवून गेली, अशी ती करणार नाही. कारण ती कोणाला तरी सांगितली असती, मला तरी बोलली असती, काहीतरी सांगितलीच असती ना. तर तेवढ्यात वृंदा म्हणते, अरे तुला सांगितलं काय आणि सुधाला सांगितलं काय, दोन्ही एकच ना. सार्थक म्हणतो, काय आई तुला ती सांगितली होती, डिवोर्स पेपर्स तुझ्या हातात देऊन गेली होती? तर सुधा म्हणते, नाही नाही, मला त्या माणसाने आणून दिला होता ते डिवोर्स पेपर्स आणि ते कॅमेरा, जे काही पुरावे होते ते सर्व. सार्थक म्हणतो, अगं कोण होता तो माणूस, कसं दिसत होता, बुटका होता, लंबू होता, काळा होता, गोरा होता, काहीतरी माहीत आहे का? कुठे राहतो हे तरी माहीत आहे का? नुसता तो माणूस माणूस बोलत आहेस. सुधा म्हणते, अरे तुला माझ्यावरती डाऊट येत आहे का? माझी कंप्लेंट करणार आहेस का पोलिसांना? तर मग आत्ताच दे, मी जेलमध्ये जाईल मग. सार्थक म्हणतो, अगं आई असे का बोलत आहेस तू, मी खूप टेन्शनमध्ये आहे, मला काय करायचं काहीच कळत नाही, कारण आनंदी अशी निघून जाणार नाही आणि तू माणूस बोलत आहेस तो कोण आहे ते सुद्धा माहीत नाही, मग कसे करणार आपण, कसे शोधणार तिला?
आपल्याला काहीतरी माहिती हवं ना, आणि त्या अनोळख्या व्यक्तीला का बरं असं देऊन गेले असेल आणि डिवोर्स पेपरसुद्धा त्याला का देऊन गेले असेल बरं? मला याचा शोध घ्यायचा आहे असे सार्थक म्हणू लागतो. इकडे सुद्धा वृंदाला एका रूममध्ये घेऊन येते व तिला म्हणू लागते, अगं तू काय बोलत होतीस त्याच्यासमोर आणि काय सांगत होतीस? तर वृंदा म्हणते, मी काय बोलले आणि मी काय त्याला सांगितलं आता? सुधा म्हणते, हे बघ तू आता नाटकं करू नकोस, तू काय बोलत होतीस त्याला काही समजतं का? त्याला जर समजलं तर फार अवघड व्हायचं मग. वृंदा म्हणते, अच्छा तू त्याच्याबद्दल बोलत आहेस का आणि तू इतकं सार्थकला घाबरतेस का? तर सुधा म्हणते, मी घाबरत नाही त्याला, पण त्याला काही समजलं मीच आनंदीला घराबाहेर काढला आहे म्हणून, तर तो घर सोडून निघून जाईल. वृंदा म्हणते, मग जाऊ दे की घर सोडून. सुधा म्हणते, अगं काय बोलत आहेस तू हे, घर सोडून जाऊ दे म्हणजे? वृंदा म्हणते, मग नाही तर काय, त्या आनंदीमुळे आम्हाला देखील खूप त्रास झाला आहे. केदारराव सुद्धा आता जेलमध्ये गेले आहेत. आमचा काही दोष नव्हता, माझा आणि शलाकाचा काही दोष होता का त्याच्यामध्ये? आम्हाला सुद्धा तू घरातून बाहेर काढत होतेस, हे चांगलं नाही केलंस तू. आता जर काय तसं बोललीस, घराबाहेर जा असे काहीतरी बोललीस तर आम्ही सार्थकला सर्व सांगेन काय खरं आहे ते. आम्ही तर घराबाहेर जाईनच, पण सार्थकसुद्धा जाईल मग. तू विचार कर आता काय करायचं ते. सुधा म्हणते, तुला माहीत आहे ना आनंदी कशी आहे, त्याच्यामुळे आपलं घरचं सर्व कसं होत आहे ते. वृंदा म्हणते, हो मला माहीत आहे, पण मला आता घराबाहेर जा असं बोलायचं नाहीस तू, नाहीतर मी सार्थकला सर्व जे काही खरं आहे ते सांगेन, अशी वृंदा बोलू लागते. इकडे आपण पाहतो आनंदीचे वडील सार्थकला फोन करतात. सार्थक लगेच विचारतो, आनंदीबद्दल काहीही समजलं का तुम्हासनी? तर आनंदीचे वडील म्हणतात, अरे असं का करताय तुम्ही, मीच तुम्हाला विचारण्यासाठी फोन केलो आहे की आनंदी कोठे आहे, काही समजलं का त्याच्याबद्दल? तर सार्थक म्हणतो, नाही, मला त्याच्याबद्दल काहीच समजलेलं नाही. मी सर्व ठिकाणी शोधून आलो पण कुठेच दिसत नाहीत त्या, अशा का गेल्या निघून काहीच समजत नाही आहे मलाही. तसे बोलून तो फोन ठेवतो. आनंदीची आई त्याच्या वडिलांना विचारू लागतात, काय झालं, सार्थकराव काय म्हणत होते, काही बोललेत का ते आनंदीबद्दल? मनोजचे वडील म्हणतात, हो अजून आनंदी कोठे आहे काहीच समजलेलं नाही, कोठे गेले आहे काहीच बोलले नाही. लीना म्हणते, मला या घरामध्ये आनंदीचा नावसुद्धा घ्यायचं नाही, कुठे गेले आहे काय कुणास ठाऊक, जाताना आमच्या घरच्यांचं सुद्धा वाट लावून गेली आहे ती. मनोजचे वडील म्हणतात, अगं तू असे काय बोलत आहेस बरं, ती कुठे गेले आहे काय गेले आहे हेच माहीत नाही आपल्याला आणि तू असे बोलतेस त्याला. लीना म्हणते, हो ती आपल्या घरचं वाट लावून गेले आहे जाताने, म्हणून मला तिच्याबद्दल काहीच बोलायचं नाही आहे. मनोज असे होण्याचे कारण तीच आहे.
आणि तुम्हाला मनोजबद्दल काहीही चिंता नाही, तुम्हाला तुमच्या मुलीचं चिंता आहे. मनोजचे वडील म्हणतात, हो मला काळजी आहे माझ्या मुलीची, कारण ती घराबाहेर निघून गेली आहे. जाताना काहीच कोणालाही सांगितलेलं नाही, कुठे आहे, कसे आहे, काय करत आहे, काहीच माहीत नाही. मग मला तिची काळजी पडणारच ना. आणि अशी का बोलतेस बरं तू? पुढे मनोजची आई म्हणते, बरं लेना तू एक मला सांग, सानू निघून गेली तर तुला कसं व्हायचं? लेना म्हणते, अशा नका बोलू आई, मग मला हे असंच त्रास होत आहे म्हणून आम्ही आनंदीला शोधत आहोत. पुढे आनंदीची आई बोलते, मनोज हा जेलमधून सुटला कुणामुळे? आनंदीमुळेच ना, कारण तिने सर्व पुरावा गोळा केले त्यामुळेच तर सुटला ना तो. आणि तू त्यालाच दोषी देत आहेस, हे फार चुकीचं आहे आणि असे बोलू नकोस तू. इकडे सुद्धा वृंदाला हे समजवण्याचा प्रयत्न करत असते, सार्थकला याच्याबद्दल काहीही बोलू नकोस, मी घरातून आनंदीला जा म्हणले आहे हे अजिबात त्याला सांगू नकोस. पण वृंदा म्हणते, हे पहा तू मला आणि शलाकाला हे घर सोडून जा असे बोलायचं नाहीस, असे बोलले तर मी आम्ही सार्थकला सर्व काही असेल ते सांगेन. पुढे आपण पाहतो सार्थक देवासमोर हात जोडून विनंती करत असतो, मागणी करत असतो, म्हणत असतो, देवा मी आजपर्यंत तुला काहीच मागितलेलं नाही, पण आनंदी कुठे आहे, काय करत आहे, त्या सुखरूप आहेत की नाही आणि लवकरात लवकर घरी येऊ दे, असं तो बोलत असतो. आता असेच पुढे काही दिवस निघून जातात. आनंदीचा काहीच पत्ता लागत नाही. सहा वर्षे निघून जातात. त्याला शोधतात पण कुठेच सार्थकला ती मिळत नाही. पुढे आपण पाहतो इकडे सार्थक गडबडीत ऑफिसला निघून जातो. सुधा म्हणते, अरे सार्थकने काही खाल्लं की नाही? नाश्तासुद्धा केलेला नाही तिनं. तेवढा तिथे वृंदा येते. सुधा तिला बोलू लागते, अगं तू तरीच त्याला थांबवायचंस ना, तो तसंच गेला आहे निघून, काही खाल्लेलं नाही तो. वृंदा म्हणते, मी थांबवण्याचा प्रयत्न केला पण तो काही थांबला नाही. इकडे आपण पाहतो ऑफिसमध्ये एक मोठी ऑर्डर आलेली असते. सार्थक सर्वांना सांगत असतो, हे ऑर्डर आपल्याला आठवड्याभरात पूर्ण करायचं आहे आणि हे आपल्याला एफर्ट्स घ्यावंच लागेल, काम करावं लागेल. तेथील लोक म्हणतात, हे काम कसं काय होईल बरं, आपलं प्रोडक्शन कित केवढं आहे, कसं आहे हे तर माहीतच आहे ना तुम्हासनी. तर सार्थक म्हणतो, हो आपल्याला डे नाईट शिफ्ट करावं लागेल आणि असे काम करून एक आठवड्यात हे ऑर्डर कंप्लीट करावेच लागतील. तसे बोलून निघून जात असतात. तेथील दोघे लोक बोलू लागतात, ह्यांना काय आहे, यांची बायको सोडून गेली आणि हे आता एकटेच आहेत, ह्यांना घरची काही काळजी नाही, आपल्याला तर आहेच ना, मग आपण काय करणार आहोत. सार्थक ते सर्व ऐकतात व तिला येऊन बोलतात, हे पहा तुम्हाला काम करायचं नसेल तर तुम्ही कंपनी सोडू शकता, पण दुसऱ्यांना डिमोटिवेट करू नका, ज्यांना काम करायचं आहे त्यांना करू द्या. पुढे आपण पाहतो सार्थकच्या जीवनामध्ये एक सुंदरशी व्यक्ती येणार आहे. आता ती कोण आहे, काय आहे हे पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहूया, तर पाहायला विसरू नका आणि असेच आमच्यासोबत जोडून राहा. ऐकल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.